सडा मारण्याची विषारी पावडर हळद समजून तरुणीनं केलं प्राशन. हळद समजून दुधामध्ये अंगणात सडा मारण्यासाठी वापरली जाणारी विषारी पिवळी पावडर प्राशन केल्यानं तरुणीला शासकीय रुग्णालयात तातडीनं उपचारासाठी दाखल करावे लागले. MIDC परिसरातील विनायक नगरात गुरुवारी ही घटना घडली. दीक्षा मकरंद सर्वगोड, वय 19, राहणार विनायक नगर, MIDC Solapur असे या तरुणीचे नाव आहे. यातील तरुणीने राहत्या घरी घसा साफ होण्याच्या दृष्टीने दुधामध्ये हळद घालून पिण्यासाठी चुकून घरी सडा मारण्यासाठी वापरली जाणारी पिवळी पावडर दुधात मिसळली आणि प्राशन केली. काही वेळानं त्रास होऊ लागल्यानं घरच्यांच्या लक्षात ही बाब आली. तातडीनं तिला सासू वैशाली सर्वगोड यांनी तेथील शासकीय रुग्णालयात हलवले. तिच्यावर उपचार सुरू असून ती शुद्धीवर असल्याचे डॉक्टरांकडून सांगण्यात आले. सिव्हिल पोलीस चौकीत या घटनेची नोंद झाली आहे.